Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला एका सव्वा महिन्यामध्ये रिझल्ट इतका जबरदस्त दिसला पानाच्या ग्रोथमध्ये, शायनिंगमध्ये. रूट मॅजिक आहे, हे खरोखरच मॅजिक आहे.
पेरूला पण वापरायचं.
शंभर टक्के डाळिंब इतकं सुंदर आलं, पानाची ग्लेजिंग असेल, ग्रोथ असेल, शायनिंग असेल, चकाकी असेल, अप्रतिम रिझल्ट आहे.
जो रिझल्ट तुम्ही अपेक्षित धरत आहात त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी हा रेड गुजरात जातीचा पेरू आहे. तुम्ही पाहू शकता पेरूची ग्लेजिंग कशी आहे, शायनिंग कशी आहे. हा, आणि खाण्यासाठी तर अप्रतिम आहे. म्हणजे थोडक्यात ह्याला आपण दुसरं सफरचंद म्हणू शकतो. सीडलेस पेरू आहे हा, अतिशय सुंदर आहे. आणि मी सुरुवातीलाच एकच वेळेस आता या ठिकाणी पेरू स्पेशल साहेबांचा सोडलेला आहे आणि सोडल्यानंतर मला त्यातून साईजमध्ये बदल शंभर टक्के जाणवलेला आहे. आता आपण दुसरा पेरू पाहू शकतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण निलेश शेलार कनेरी यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. त्यांनी आपल्या Rama Agrotechचं अगदी डाळिंब स्पेशल ह्या सगळ्या गोष्टी डाळिंबासाठी वापरल्यात आणि हे डाळिंबासाठी वापरून परत त्यांचा हा पेरूचा प्लॉट आहे. ह्या पेरूच्या प्लॉटला त्यांनी हे पेरू special root magic microton chelated हे यूज केलेलं आहे आणि कंपनी म्हणते त्याच पद्धतीने नाद केला पण वाया नाही गेला, शेती तुमची खात्री आमची.
route magic आणि मायक्रो चिल्ले पण वाया नाही गेला. हो, शंभर टक्के शंभर टक्के
ह्या पद्धतीने Rama Agrotech जे सांगतं ह्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट जाणवलाय का नाही जाणवला?
रिझल्ट जाणवलेला आहे. रिझल्ट जाणवल्यामुळे मी डाळिंबाला सुरुवातीला वापरलं, मला एका सव्वा महिन्यामध्ये रिझल्ट इतका जबरदस्त दिसला पानाच्या ग्रोथमध्ये, शायनिंगमध्ये. म्हणून मी आवर्जून साहेबांना फोन केला, साहेब आपला शंभर टक्के रूट मॅजिक आहे, हे खरोखरच मॅजिक आहे.
आणि पेरूला पण पेरूला पण वापरायचंय
कारण ह्याच्यामुळं शंभर टक्के डाळिंब इतकं सुंदर आलं, पानाची ग्रे ग्लेजिंग असेल, ग्रोथ असेल, शायनिंग असेल, चकाकी असेल, अप्रतिम रिझल्ट. त्याच्यामुळे मी साहेबांना, मलाच राहवलं नाही, मी साहेबांना आवर्जून फोन केला, साहेब मला पेरूला शंभर टक्के रूट मॅजिक सोडायचं आहे, मायक्रोन्यूटन तुमचं सोडायचं आहे आणि काय तुमचं पेरू पेशल आहे तुम्ही म्हणताय ते बायोसमृद्धीचं पेरू पेशल ते शंभर टक्के आपण सोडू.
मला, पेरूला पण <laughs> पेरू स्पेशल सोडायचंय बायोसमृद्धी.
आणि ते मी एक वेळेस सोडलेले आहे. आता इथून पुढे मी शंभर टक्के साहेबांच्या मार्गदर्शनात काम करणार आहे. एवढंच मी इथे या ठिकाणी आपल्याला नमूद करतो.
धन्यवाद शेलार साहेब, आपण डाळिंबाला वापरलंय, पेरूला वापरताय. अशाच पद्धतीने तुमच्या बागेमध्ये आम्ही तुम्हाला जो रिझल्ट तुम्ही अपेक्षित धरत आहात त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म हम्म
फक्त तुमचे आमचं जी साथ आहे, नातं आहे, ही नातं इथून पुढं कधीच तुटणार नाही.
नातं आहे. हा हा नाही, शंभर शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के
आणि Rama Agrotechचं म्हणणं तेच आहे की शेती तुमची पण खात्री आम्ही देणार आहे आणि ती खात्री आम्ही दिलेली आहे, हे तुम्हाला प्रूव्ह पण करून दाखवलेलं आहे.
हो हो शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
आणि आता ह्या पेरूच्या पण बागेमध्ये तुम्हाला थोड्या दिवसात हे वापरले आपण तर ह्याचा रिझल्ट पण तुम्हाला जाणवणार आहे.
Okay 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 धन्यवाद धन्यवाद साहेब.
okay, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीनुसार.